मी तुम्हाला प्रशासनाच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने ग्वाही देऊ शकतो की त्याच भावना आणि तेवढीच तत्परता आमच्या मनात देखील आहे आणि त्याच तत्परतेने आम्ही हा तपास जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर आणि जितका चांगला शक्य आहे त्याच्या म्हणजे आमच्या आम्ही तुम्हाला आता ग्वाही देऊ शकतो की तपासामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि लवकरात लवकर हा तपास पूर्ण करू आणि त्याचं लवकरात लवकर दोषारोपपत्र न्यायालयासमोर सादर करू आणि सदरची केस ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, लवकर चालवावी आणि जेणेकरून या केसचा निकालही लवकर लावावा यासाठी आम्ही स्वतः देखील न्यायालयाला पत्रव्यवहार करून त्यांना फास्ट ट्रॅकची मागणी करणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या कोर्टचा चांगला निकाल कसा लागेल यासाठी आम्ही पीपींचं देखील मार्गदर्शन घेऊ, सरकारी वकिलांचं मार्गदर्शन घेऊ, जेणेकरून तपास चांगला होईल आणि याच्यामध्ये कुठलाही धागादोरा राहू नये यासाठी आम्ही सर्व जे काही शक्य आहे ते सर्व सगळे प्रयत्न करू आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला जास्तीत जास्त जी शिक्षा न्याय कायद्याने देता येईल, जी जी फाशी जी आहे ती त्या त्याला फाशीची शिक्षाच कशी मिळेल यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आम्ही कोणतीही कसूर सोडणार नाही.
तक्रार केल्यानंतर भेटली ती नाही पाहिजे आम्हाला.
एका महिन्याच्या आत याच्यामध्ये चार्जशीट जाईल.
काय केलं ते सांगा आम्हाला. तुम्ही तुमच्याकडे तक्रार आल्यानंतर काय केलं ते सांगा. ते कॉन्स्टेबल होते कुठं, तुम्ही होते कुठं ते सांगा. ती प्रक्रिया तुम्ही स्लो केली ना त्यावेळेस, ती नकोय आम्हाला, तो स्पीड नकोय पोलिसांचा. थोडा विश्वास आहे तो तरी राहू दे तुमच्यावर.